नमस्कार, मी नीता देव, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. गजर विठू माऊलीचा हा कार्यक्रम मातृभूमी प्रतिष्ठानने आयोजित केलेला आहे. दिनांक 13 जुलै, शनिवारी दिनांक 13 जुलै 2024 रोजी यशवंतराव सभागृहामध्ये संध्याकाळी 6 वाजता. त्यामुळे सगळ्यांनी यायचं आहे. आणि हा ग्रुप आहे मुक्ताई
माऊली.
माऊली ग्रुप, मातृभूमी प्रतिष्ठानचा माऊली ग्रुप आपण सादर करणार आहे. हेड्डा भाभी आपल्याला काही सांगताय, सांगा तुम्ही जरा. काय केलेलं आहे, काय उद्देश आहे, तो 2च मिनिटात सांगा.
गजर विठू माऊलीचा या कार्यक्रमासाठी आम्ही ही तयारी केलेली आहे. आणि विशेष म्हणजे वारीत जाऊन आपण टाळ मृदुंगाच्या तालावर पावले घेत नाही, तर तो भाव इथं पूर्ण करायचा, यासाठी हे स्टेज अरेंज केलेलं आहे.
चला, विठ्ठल विठ्ठल नामाचं गजर करा एकदा सगळेजण. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल नामाच्या गजरामध्ये रममाण झालेला असा मुक्ताई ग्रुप सुभाषनगर Barshi हा सुद्धा आपलं एक छानसं गीत नृत्य सादर करणार आहे. काय सांगाल, आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्ताने छान कार्यक्रम घेतात मातृभूमी प्रतिष्ठान, पूजा भाभी सांगा या पुढे.
आषाढी एकादशी निमित्त आम्ही हे सगळं मैत्रिणींनी जमा झालो आहे आणि आम्ही हे साजरं करतो यावेळेस 2024. आम्हाला हा एक कार्यक्रमासाठी त्यांनी एक संधी दिली, याचा आम्ही आभार.
व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे. ओके.
काय म्हणतात,
व्यासपीठ निर्माण
व्यासपीठ निर्माण करून दिलं, त्याच्यासाठी आम्ही त्यांना धन्यवाद करतो आणि आम्ही आभारी आहे की एवढा छान आणि सुंदर परफॉर्मन्स आम्हाला परफॉर्म करण्यासाठी स्टेज दिला.
येस येस ओके. मातृभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष काका ठोंबरे यांनी या सगळ्या महिलांना छानसं व्यासपीठ करून दिलेलं आहे आणि pandharpurची vari झाल्यानंतर Barshiची vari करावी असं आख्यायिकेमध्ये आहे. या भगवंत नगरीमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. संतोष काकांच्या सौभाग्यवती रुक्मिणीताई, माधुरीताई या पण सोबत आहेत आणि आपण सगळेजण विठ्ठल नामाचा गजर करणार आहोत जोरदार. त्यामुळे सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून यायचे. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.